मित्रांनो नमस्कार. हे आपला फुले किमयाचा प्लॉट आहे. बघा, एक दोन चार दिवसामध्ये काढायला चालू करावं लागेल याला. शेंगाची लागण बघा, मस्त आहे का? आता हे कुठं कुठं थोड्याफार शेंगा अजून हिरव्या आहेत म्हणून काय अजून प्लॅन नाही केला. हे आपलं बेडवरचं चार फुटी बेड आहेत, याच्यापासून याच्यापर्यंत हे चार फूट अंतर आहे. साडेतीन फूट करायचं होतं पण ते ट्रॅक्टरवाल्यानं केलं नाही, तरी म्हणलं जाऊ द्या बघू काय होते. पण एकदम छान आला होता. म्हणजे जसं दुसऱ्याचे जसे ते असं ट्रॅक्टरने पेरून जसं माजल ते ना तसं नाही झालं हे. हे पूर्ण रान पॅक झालं होतं बरं का. हे पूर्ण वाटतच नव्हतं की हे चार फुटाचे बेड आहेत म्हणून, असं एवढं पॅक झालं होतं. हां, एवढं आहे. याच्यामध्ये थोडं गवतानं त्रास केला बरं का, कारण मध्ये जागा मोकळी असल्यामुळं गवत भरपूर वाढायचं. आणि ह्याच्यामध्ये यावर्षी एकतर पाऊस सारखंच होता, गवताला मारायला सुद्धा टाईम भेटला नाही असं होतं. तरी पण आम्ही जरा हाताने काढून काही फवारून गवताचा पण बंदोबस्त केला होता. बघा, हे एका ठिकाणी दोन ते तीन बिया टाकल्या होत्या टोकन यंत्राच्या साहाय्यानं. टोकन यंत्र नवीनच आणलं होतं बाजारातून, आपल्याला साडेसहा हजाराला भेटलं होतं लातूरमधून, त्याच्यानंच गेलं होतं. आणि याच्यावरच आता आपण हरभरा करणार आहे, डॉलर फुले कृपा. आणि झिरो बजेट शेतीमध्ये करायचं आहे आपल्याला. म्हणजे ह्याला आपण राऊंडअप फवारणार आहे सोयाबीन काढून, आणि याच बेडवर डायरेक्ट टोकन करणार आहे त्या मशीननं. आता बघ, म्हणजे खर्चाच करायचा नाही आपल्याला, ट्रॅक्टरला बोलवायचंच नाही इकडं. इकडं कडेला थोडा अजून हिरवा आहे.